शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट पस्तीसावी. एक पारधी दोन राघू विकावयास घेऊन चालला होता. तो अंधेरी नगरीत आला. त्यापैकी एक राघू तेथील सदाचार संपन्न अशा एका गृहस्थाने विकत घेतला आणि दुसरा एका कसाबाच्या पदरी पडला. उभयतांनी आपापल्या राघूचे उत्तम प्रकारे पालनपोषण करून त्यांना बोलायला शिकविले. एके दिवशी त्या नगरीचा राजा अनबुद्ध हा नगर परीक्षणार्थ त्या रस्त्याने चालला असता कसाबाचा राघू म्हणाला, बाबूजी, ओ बाबूजी, उसको चुपसे पकडो और जल्दी अंदर ले जाओ. राघूचे ते शब्द राजाला कसेसेच वाटले. थोडेसे पुढे गेल्यावर, या बसा, गूळ खाऊन पाणी प्या, थोडीशी विश्रांती घेऊन पुढे जा, असे दुसऱ्या राघूचे बोलणे ऐकू आले. तेव्हा राजाला अत्यंत आनंद झाला. वाड्यात गेल्यावर ती हकीकत राजाने प्रधानास सांगितली. प्रधान म्हणाला, सरकार, यात राघूचा गुण किंवा दोष नसून केवळ हा संगतीचाच परिणाम आहे. तात्पर्य, कितीही चांगला मनुष्य असला तरी वाईट संगत केली असता त्याच्या अंगातील चांगुलपणा नाहीसा होतो. त्याचप्रमाणे कितीही वाईट मनुष्य असला तरी त्याला चांगली संगत लाभली असता त्याचा दुष्ट स्वभाव बदलल्याशिवाय राहत नाही. एकूण मनुष्याचा स्वभाव चांगला किंवा वाईट संगतीमुळे बनतो. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.